प्रिय विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण BA प्रथम वर्षात मौर्यकालीन प्रशासन व्यवस्था या संदर्भातील माहिती घेणार आहोत. आपल्याला माहीत आहे की या टॉपिकवर एक दीर्घोत्तरी प्रश्न म्हणजे 16 मार्काचा प्रश्न येण्याची शक्यता अधिक आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रशासनाचे मुख्य जे घटक आहेत त्या घटकाच्या संदर्भात आपण अभ्यास करणार आहोत. मौर्य साम्राज्याचा संस्थापक चंद्रगुप्त मौर्य होता आणि सामान्यतः आचार्य चाणक्य उर्फ विष्णुगुप्त यांच्या मदतीने इसवी सन पूर्व 322मध्ये चंद्रगुप्ताने मगध प्रांत जिंकला. मगधचा जो मूळचा शासक होता धनानंद याचा पराभव केला आणि मौर्य साम्राज्याची स्थापना केलेली आपल्याला दिसतात. चंद्रगुप्ताने साम्राज्य स्थापन तर केलेच, त्याबरोबर साम्राज्य विस्तारही त्यांनी केलेला आपल्याला दिसून येते. अफगाणिस्तान, बलुचिस्तान, पंजाब, संयुक्त प्रांत, बिहार व बंगालच्या प्रदेशावर त्यांनी आपले वर्चस्व प्रस्थापित केले. अवंती, माळवा या प्रदेशावरही त्यांनी ताबा मिळवल्याचा आपल्याला उल्लेख सापडतो. विशेष म्हणजे चंद्रगुप्त मौर्याने वायव्य भारतातील प्रदेश, उत्तर आणि दक्षिण भारतातही आपला विस्तार केल्याचा लक्षात येतं. आणि म्हणून असं म्हणतात डॉक्टर स्मिथ की चंद्रगुप्त मौर्य हा भारतीय इतिहासातील प्रथम सम्राट आहे ज्याने 2000 वर्षापूर्वी भारताच्या सीमा इतक्या विस्तृत केल्या की मोगल आणि ब्रिटिश सत्ताधीशसुद्धा या सीमा प्राप्त करू शकले नव्हते. म्हणजे प्राचीन भारतीय इतिहासातील राजकीय एकीकरण करणारा शासक या दृष्टिकोनातून आपण चंद्रगुप्त मौर्याचा उल्लेख करू शकतो. असा हा जो चंद्रगुप्त राजा होता, जसा तो उत्कृष्ट साम्राज्य विस्तारक होता तसा तो उत्कृष्ट प्रशासकही होता. म्हणजे एखाद्या राजाने राज्य जिंकले याच्यात त्याचं मोठेपण नाही आहे, पण त्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारची प्रशासन व्यवस्था निर्माण करणे हे महत्त्वाचा त्याचा घटक आहे. आणि हा घटक मात्र आपल्याला त्या कालखंडामध्ये चंद्रगुप्ताने निर्माण केलेला विद्यार्थी मैत्रिणींनो दिसून येते. मौर्यकालीन प्रशासन व्यवस्था कशी होती हा भाग आपण जेव्हा बघतो तेव्हा केंद्रीय, प्रांतीय, स्थानीय, आर्थिक, न्याय आणि लष्करी असे 6 भागामध्ये त्या प्रशासनाचे घटक आपल्याला अभ्यासावा लागते. प्रजेच्या कल्याणाची जपणूक करणारा एक आदर्श राजा याचं उत्तम उदाहरण म्हणजे चंद्रगुप्त मौर्य होता. उत्तम प्रशासन व्यवस्था हे त्याच्या प्रशासनाचं मुख्य घटक होते. चंद्रगुप्तामध्ये पराक्रमाबरोबर जनकल्याणकारी राजा म्हणूनही त्याच्याकडे गुण होते. जगाच्या इतिहासात मौर्य साम्राज्याने विशाल साम्राज्य म्हणून प्रतिष्ठा प्राप्त केली होती. उत्तम आणि संघटित प्रशासन असेल तरच राज्य टिकून राहते. देशाची नैतिक व भौतिक प्रगती स्थिर करण्यासाठी राजकीय प्रशासन व्यवस्था कणखर असणे आवश्यक असते याची त्याला जाणीव होती. म्हणूनच त्याने विशाल साम्राज्य निर्मितीबरोबर राज्यात उत्कृष्ट प्रशासन व्यवस्था निर्माण केली.
डॉक्टर मुखर्जी याबद्दल म्हणतात की चंद्रगुप्त मौर्याने जगातील सर्वप्रथम धर्मनिरपेक्ष लोककल्याणकारी राज्य निर्माण केल्याचा त्यांचा संदर्भ ते देतात. सत्तेचा केंद्रबिंदू, प्रशासन, कायदा आणि न्यायव्यवस्थेचा प्रमुख राजाच होता. तरीसुद्धा त्या राजाने आपल्या सत्तेचा कधीही गैरवापर केल्याचा उल्लेख आपल्याला दिसून येत नाही. श्रेष्ठ राजनीतिज्ञ व उत्तम सल्लागार असलेला चाणक्य या गुरुच्या अर्थशास्त्रावरही चंद्रगुप्ताची अर्थव्यवस्था संघटित होती. किंवा आपल्याला असंही म्हणता येईल की आचार्य चाणक्य याने अर्थशास्त्र नावाचा जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथामध्ये आदर्श राजा कसा असावा, राजकीय व्यवस्था कशी असावी याबद्दलची माहिती दिलेली आपल्याला दिसून येते आणि चंद्रगुप्ताने त्याचे पूर्णपणे अनुकरण केलेले सुद्धा आपल्याला दिसून येते. सत्तेचे केंद्रीकरण, विकसित अधिकारतंत्र, योग्य न्यायव्यवस्था, नगर प्रशासन, कृषी व शिल्प, उद्योग व दळणवळण, वाणिज्य व व्यापारात वाढ करण्याबाबत आवश्यक उपायांची अंमलबजावणी ही त्याच्या प्रशासनाची मुख्य वैशिष्ट्ये सांगता येतील. म्हणजे सत्ता जरी सम्राटाच्या हातात केंद्रित असली तरी जनतेच्या कल्याणाच्या दृष्टीने अधिकाऱ्याने त्याचा उपयोग करावा, त्याचा लाभ घ्यावा ही बाब महत्त्वाची तिथे मानल्या गेलेली आपल्याला दिसून येते. अर्थशास्त्रामध्ये कौटिल्य म्हणतो की प्रजेचे सुख तेच राजाचे सुख, प्रजेचे हित तेच राजाचे हित, राजाचे हित स्वतःच्या आनंदात नसून प्रजेच्या आनंदात आहे आणि हीच मुख्य संकल्पना चंद्रगुप्त मौर्याच्या प्रशासनाची असल्याचे आपल्याला दिसून येते. कौटिल्याने आपल्या ग्रंथामध्ये राजाकरिता सामाजिक कर्तव्याचे पालन, पीडित, अनाथ आणि दुर्बल लोकांच्या रक्षणाचे उत्तरदायित्व राजावर असते हे महत्त्वपूर्ण मानलेले होते. विशेष म्हणजे मॅगस्थेनिसने इंडिका नावाचा जो ग्रंथ लिहिलेला आहे, अनेक शिलालेख त्या काळामध्ये मिळालेला आहे आणि त्याच्यावरून चंद्रगुप्त मौर्याची किंवा मौर्यांच्या प्रशासन व्यवस्थेची माहिती आपल्याला मिळते. आता मौर्य प्रशासनाचा सर्वात पहिला जो घटक होता तो म्हणजे केंद्रीय प्रशासन. केंद्रीय प्रशासनामध्ये सर्व सत्तेचा केंद्रबिंदू सम्राट किंवा राजा होता. मौर्यांच्या साम्राज्यात अनियंत्रित राजेशाही असल्याने सर्व सत्ता सम्राटाच्या हातात होती. प्रजेचे रक्षण करणे हे त्याचे मुख्य कर्तव्य होते. साम्राज्य, लष्कर, संरक्षण, न्याय, कायदा, अर्थव्यवस्था, परराष्ट्रीय धोरण, अधिकाऱ्यांची नियुक्ती हे सर्व खाते राजाच्या नियंत्रणात होते. कौटिल्याच्या अर्थशास्त्रानुसार शेती, व्यापार, उद्योगाची उन्नती, न्यायदान, विविध कला व शिक्षणाला प्रोत्साहन, जनतेचे संरक्षण या सर्व बाबी लक्षात घेऊन राजाने प्रशासकीय कार्य केले पाहिजे हे त्याच्यावर बंधन होते. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की राजाची सत्ता अनियंत्रित असली तरी राजावर धार्मिक दृष्टीने, नैतिक नियमाने शासन करणे बंधनकारक होते. विशाल अशा मौर्य साम्राज्याच्या प्रशासनाच्या संचालनासाठी राजा उत्साही, स्फूर्तिवान, उद्योगी आणि जनतेचे कल्याण साधणारा असावा असे आवश्यक होते. आणि विशेष म्हणजे चंद्रगुप्त मौर्यामध्ये हे सर्व गुण विद्यमान होते. चंद्रगुप्ताच्या तत्परतेसंबंधी इंडिकामध्ये मॅगस्थेनिस लिहितो की राजा दरबारात सतत कार्यरत राहत असे. तो राज्याचे धोरण निर्धारित करत असे आणि आपल्या आदेशाद्वारे अधिकाऱ्यांकडनं कामे करून घेत असे. विशेष म्हणजे त्याचा जो उत्तराधिकारी होता सम्राट अशोक, त्याने तर आपल्या मुलाप्रमाणे जनतेची काळजी घेत असल्याचा उल्लेख त्या काळात असलेल्या शिलालेखावरून, स्तंभलेखावरून आपल्याला दिसून येतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की मौर्य प्रशासनात सर्व प्रकारच्या सत्तेचा केंद्रबिंदू, प्रशासन, कायदा आणि न्यायव्यवस्थेचा प्रमुख हा राजा असल्याचा आपल्याला दिसून येतो. आता या केंद्रीय प्रशासनामध्ये राजाला मदत करणारा जो दुसरा महत्त्वाचा घटक होता तो म्हणजे मंत्रिपरिषद. विशाल अशा साम्राज्याचे प्रशासन चालवण्याकरिता राजाला सहाय्य करणारी मंत्रिपरिषद होती. यातील मंत्र्यांच्या नियुक्ता व बडतर्फी राजाच करीत होता. मंत्र्यांची नियुक्ती करताना योग्यता, बुद्धिमत्ता, कर्तव्यदक्षता, प्रामाणिकपणा, एकनिष्ठता आणि कार्यक्षमता या विशेष गुणांवर भर दिला जात असे. म्हणजे एखादा मंत्री निवडायचा असेल तर त्या मंत्र्यांमध्ये हे गुण असतील की नाही हे पाहण्याची पूर्ण जबाबदारी सम्राटावर होती. राजाने निर्माण केलेल्या धोरणावर विचार करणे आणि आवश्यक असल्यास त्याला सल्ला देणे हे मंत्रिपरिषदेचे काम होते. पण मंत्र्यांचा सल्ला ऐकलाच पाहिजे असं राजावर बंधनकारक नव्हतं. अर्थात निर्णय घेण्याचा अंतिम अधिकार जरी राजाचा असला तरी मंत्र्यांचा सल्ला कितपत योग्य आहे आणि त्या सल्ल्यांमध्ये जनकल्याण आहे किंवा नाही ही बाब राजा विचारात घेत असल्याचं आपल्याला दिसून येते. अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये या मंत्र्यांना तीर्थ असे म्हटल्या गेलेले आहेत. म्हणजे प्रमुख जो म्हणजे मंत्र्याकडे जो अधि विभाग असेल त्याला तीर्थ असे म्हटल्या गेलेलं आहे. आणि अशा प्रकारचे 18 तीर्थ म्हणजे 18 विभाग त्या काळात अस्तित्वात होते. आणि प्रत्येक विभागाच्या प्रमुखाला महामात्य असं म्हटलं जात असे. त्याच्या हाताखाली अनेक अधिकारी काम करत असल्याचाही आपल्याला उल्लेख लक्षात येतो. विशेष म्हणजे अशोकाच्या काळामध्ये तर अशा प्रकारचे जे अधिकारी होते त्यामध्ये प्रामुख्याने प्रधानमंत्री, समाहर्ता, सन्निधाता, सेनापती, युवराज, कर्मांतिक, प्रदेष्टा, पौर, नायक, प्रशास्त्रीय, चंद्रपाल, दंडपाल, अंतपाल, दुर्गपाल, प्रशास्ता, मंत्रिपरिषदाध्यक्ष, दौवारिक, आंतरवार्षिक आणि आठविक असे विभाग असल्याचे आपल्याला दिसून येतात. जे 18 विभाग म्हटलेले आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा होता प्रधानमंत्री किंवा पुरोहित.
आणि हा सम्राटाच्या खालोखाल त्याचं पद महत्त्वाचं होतं. त्याच्याकडे धार्मिक अधिकार, न्यायदान, परराष्ट्रीय धोरण, शिक्षण व्यवस्था हे सर्व काम होते. त्याशिवाय सेनापती हे पदसुद्धा महत्त्वाचं होतं. तो युद्ध आणि लष्कर विभागाचा प्रमुख होता. युवराज म्हणजे राज्याचा भावी उत्तराधिकारी होता. त्याला सर्व प्रकारचे प्रशिक्षण दिले जात असल्याचे आपल्याला दिसून येतात. आणि हे सर्व जे विभाग होते ते एकमेकांच्या समन्वयाने काम करीत असल्याचं आपल्याला दिसून येतं. मौर्य सम्राट वेळोवेळी व संकटप्रसंगी मंत्रिपरिषदेच्या बैठका घेत असे. मंत्रिपरिषदेचे कार्य गुप्तपणे चालत असे. सम्राट अशोकाच्या काळामध्ये यामध्ये आणखी नवीन अधिकारी नेमले गेले. त्यामध्ये धम्म महामात्र, प्रादेशिक, रज्जुक, युक्त, प्रतिवेदक, वज्रभूमिक, इतिझाका महामात्य अशा वेगवेगळे अधिकारी नेमल्या गेल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजे यावरून लक्षात येते की मौर्य प्रशासन, मग ते चंद्रगुप्ताचं असो किंवा अशोकाचं असो, त्यांनी केंद्रीय प्रशासन कशा प्रकारे स्थिर, सुरक्षित आणि बलशाली राहील याकडे विशेष लक्ष दिल्याचे आपल्याला दिसून येतात. आणि मग हे प्रशासनातील हे सर्व कार्य कशा प्रकारे सुरळीतपणे पार पडल्या जाईल यासाठी त्यांनी 26 विभाग वेगळे निर्माण केलेले होते. जसं कृषी विभागाला सीताध्यक्ष म्हटल्या जात असे, परराष्ट्र व्यापाराला त्याचा जो प्रमुख होता त्याला पनाध्यक्ष म्हटल्या जात असे. म्हणजे हे जे केंद्रीय मंत्रिमंडळ आहे आणि हे जे 26 अध्यक्ष आहे हे परस्पर संगनमताने, समन्वयाने कार्य करीत असल्याचं आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर या मौर्य प्रशासनाचा दुसरा महत्त्वाचा विद्यार्थी मैत्रिणींनो घटक आहे प्रांतीय किंवा स्थानीय प्रशासन. आता प्रांतीय प्रशासन म्हणजे काय, तर राज्याचे जे अधिकार आहेत ते राज्याचे अधिकार जरी केंद्राच्या अधीन असले तरी आपल्या राज्यामध्ये अंतर्गत नियंत्रण ठेवणे, सुरक्षितता करणे हे सर्व अधिकार प्रांतांना होते. आणि चंद्रगुप्त मौर्याने किंवा मौर्य शासकांनी प्रशासनाच्या सोयीच्या दृष्टीने मौर्य साम्राज्याचे 5 भागात विभाजन केलेले आपल्याला दिसून येतात. चंद्रगुप्ताच्या काळात 4 होते आणि मग अशोकाच्या काळामध्ये कलिंग नावाचा प्रदेश त्याला जोडला गेलेला आपल्याला दिसून येतं. आणि विशेषतः प्रांताची राजधानी सुद्धा स्वतंत्र होती. जसं उत्तरापथाची राजधानी तक्षशिला, अवंतीची उज्जैनी, दक्षिणापथाची सुवर्णगिरी आणि केंद्रीय प्रांत मगधची पाटलीपुत्र होती. या प्रांतीय शासकांचा जो प्रमुख होता त्यांना कुमार म्हटल्या जात असे. विशेषतः राजकुमारांची किंवा राजघराण्यातील व्यक्तीची त्याच्यावर नेमणूक होत असे आणि त्याच्या मदतीसाठी महामात्र, रज्जुक, प्रादेशिक हे मंत्री नेमले जात असे. प्रांतात संरक्षण, शांतता व सुव्यवस्था स्थापित करणे ही त्यांची प्रमुख कामे होती. प्रांताची विभागणी विषयामध्ये करण्यात आलेली होती. त्यावरील प्रशासन पाहणाऱ्या अधिकाऱ्याला विषयपती म्हणत असत. विषय जनपदामध्ये विभाजित होते. जनपदाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक संबोधले जात असे.
त्यापेक्षा लहान भाग होते. भागाचे प्रशासन पाहणाऱ्या अधिकाऱ्याला गोप म्हटले जात असे. प्रांतीय प्रशासन व्यवस्थेतील सर्वात लहान घटक म्हणजे ग्राम होता. ग्रामाच्या प्रमुखाला ग्रामिक म्हटले जात असे. ग्रामसभेच्या मदतीने गावातील कर गोळा करणे, न्यायदान करणे, संरक्षण करणे हे काम ग्रामिक करत असे. शिवाय या कालखंडामध्ये स्थानीय प्रशासनामध्ये नगर प्रशासन हे सर्वात महत्त्वाचा भाग होता. कारण आपल्याला असं लक्षात येते की मॅगस्थेनिसच्या इंडिका ग्रंथामध्ये पाटलीपुत्र शहराची कशा प्रकारे उत्कृष्ट प्रशासन व्यवस्था होती याचा उल्लेख आपल्याला सापडतो. आणि त्याच्यामध्ये तो असं म्हणतो की शहराच्या किंवा नगराच्या शासन प्रबंधासाठी 30 सभासदांचे मंडळ होते आणि हे जे मंडळ आहे 6 समित्यांमध्ये विभाजित होते, म्हणजे प्रत्येक समितीमध्ये 5-5 सदस्य होते. म्हणजे गावाचा कारभार कोणत्याही एका व्यक्तीच्या हातात नसून या 5 समित्यांकडे होत्या. आता या ज्या 6 समित्यांकडे होत्या, या ज्या 6 समित्या आहेत त्या कोणत्या? तर पहिली आहे उद्योग, शिल्प, कला आणि कारागीर समिती. त्यांच्याकडे काय काम होतं? तर त्या शहरामध्ये स्थायिक झालेल्या कारागिरांना संरक्षण देणे, त्यांच्या उत्पादनावर देखरेख ठेवणे, त्यांच्या कल्याणाची जबाबदारी सांभाळणे. दुसरं आहे परकीय संरक्षण व्यवस्था समिती. परकीय प्रवाशांचे भोजन, निवास, सुरक्षा, अंत्यविधी व मृत्यू झाल्यास संपत्तीची व्यवस्था बघणे. तिसरी जन्ममृत्यू नोंद ठेवणारी समिती. चौथी उत्पादन निरीक्षण समिती. पाचवी व्यापार वाणिज्य समिती आणि सहावी आहे कर वसूल करणारी समिती. म्हणजे अशा प्रकारे त्या शहराचं पूर्ण प्रशासन या समितीच्या मार्फत चालवल्या जात असल्याचं विद्यार्थी मैत्रिणींनो आपल्याला दिसून येते. नगर प्रशासनाचा जो प्रमुख होता त्याला पौर असं म्हटलं जात असे आणि तो पूरनागरक या नावाने प्रसिद्ध होता. सार्वजनिक ठिकाणे, आरोग्य, मनोरंजन, स्वच्छता, मंदिरे, बाजारपेठे, रस्ते, दिवाबत्ती, शिक्षण, उत्सव समारंभ ही सर्व जनकल्याणाची कामे त्यावर तो देखरेख ठेवण्याचं काम करीत असे. म्हणजे आपल्याला हे लक्षात येईल की मौर्यांचं जे प्रांतीय आणि स्थानीय प्रशासन आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार जरी हस्तक्षेप करीत नसला तरी केंद्राचे मात्र त्याकडे बारीक लक्ष असायचे आणि त्याच्यामुळे भ्रष्टाचार किंवा अंतर्गत गोंधळ, अस्थिरता त्याकडे आपल्याला दिसून येत नाही. त्यानंतरचा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे लष्कर प्रशासन. कारण लक्षात घ्या की तो जो कालखंड आहे युद्धाचा, सुरक्षिततेचा कालखंड होता. त्या कालखंडामध्ये केंद्रीय प्रशासन व्यवस्थेचा प्रमुख आधार सैन्य संघटन होते. कार्यक्षम व शिस्तबद्ध सैन्याच्या भरोशावर चंद्रगुप्ताने आपल्या साम्राज्याची पताका दूरपर्यंत पसरवलेली होती. आणि आपल्याला विविध ग्रंथांमधून, विशेषतः अर्थशास्त्र आणि इंडिकामधून चंद्रगुप्ताच्या लष्कर प्रशासनाची माहिती मिळते. मंत्री परिषदेतील सेनापती लष्कर प्रमुख म्हणून काम बघत होते. लष्करात पायदळ, घोडदळ, हत्तीदळ व रथ असे सैन्य विभाग होते. मॅगस्थेनिस, प्लिनी, जस्टिन यांनी चंद्रगुप्ताच्या सैन्याची संख्या वेगवेगळी सांगितली आहे. सर्वमान्य मताप्रमाणे चंद्रगुप्ताच्या सैन्यात 6 लक्ष पायदळ, 30,000 घोडदळ, 9,000 हत्तीदळ व 8,000 रथदळ असल्याचा आपल्याला उल्लेख सापडतो. विशेष म्हणजे त्याच्याकडे जलसेना, ज्याला नौसेना असं म्हणतात, ती सुद्धा कार्यरत होती. आणि या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रास्त्रे असल्याचाही उल्लेख सापडतो. त्याच्यामध्ये अग्निबाण म्हणजे बाणाच्या स्वरूपामध्ये अग्नीचा वर्षाव करणारं शस्त्र असल्याचा उल्लेखसुद्धा आपल्याला सापडतो. धनुष्यबाण, ढाल, तलवार, भाला ही सुद्धा त्या काळातली शस्त्रे होती. सैनिकांच्या सेवेकरिता, आरोग्याकरिता वैद्यकीय पथक आणि तंत्रज्ञही होते. म्हणजे एक प्रकारे पूर्ण नियोजनबद्ध अशी सैन्य व्यवस्था चंद्रगुप्ताची आणि अशोकाची असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि त्याला मदत करण्यासाठी हेर खाते हा अत्यंत महत्त्वपूर्ण विभाग होता. कौटिल्याने गुप्तहेराला राज्याचे नयन, नयन म्हणजे डोळे असं म्हटलं आहे. मौर्य काळात गुप्तहेरांना गूढ पुरुष म्हटल्या जात असे. विशाल साम्राज्याचे प्रशासन, मंत्र्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवणे, शत्रू राज्याची माहिती मिळवण्याच्या दृष्टीने चंद्रगुप्ताने गुप्तहेर खात्याचे संघटन केले होते. राज्यात होणाऱ्या बारीकसारीक घटनांची माहिती गुप्तहेरांच्या माध्यमातून राजापर्यंत पोहोचत असे. गुप्तहेर म्हणून गणिक, संन्यासी, साधू, व्यापारी, कारागीर इत्यादी कामे करत असत. गुप्तहेर खात्याचा प्रमुखाला प्रतिवेदक संबोधले जात असे. आणि विशेष म्हणजे हे जे गुप्तचर आहेत त्यांना दोन प्रकारचे नाव होते, एक संस्था आणि संचार. म्हणजे एकाच ठिकाणी राहून जे गुप्त बातमी मिळत असेल त्यांना संस्था म्हणत असत आणि सतत जे फिरणारे होते त्यांना संचार असं म्हटलं जात असे. काही स्त्रियासुद्धा गुप्तहेराचं काम करत असल्याचं आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. आणि गुप्तहेर आपली माहितीचं आदानप्रदान करण्याकरिता सांकेतिक भाषा आणि लिपीचा उपयोग करीत असल्याचं दिसून येते. म्हणजे चंद्रगुप्ता मौर्याने एवढे विशाल साम्राज्य जे टिकवून ठेवले त्यामध्ये त्याला गुप्तहेराचा प्रमुख उपयोग झाला, फायदा झाल्याचं आपल्याला लक्षात येते. त्यानंतर त्यांची जी महसूल व्यवस्था होती, न्यायव्यवस्था जी होती त्याचा उल्लेख आपण या ठिकाणी करणे गरजेचे आहे. चंद्रगुप्ताने न्यायव्यवस्थेकडे विशेष लक्ष दिलेले होते. न्याय प्रशासनाचा मुख्य अधिकारी सम्राटच होता. विशेषतः नंद घराण्याच्या कालखंडामध्ये जी काही अपराधांचे प्रमाण वाढले होते किंवा जनतेवर अत्याचार होत होते, त्यांना योग्य न्याय मिळत नव्हता, ही व्यवस्था त्याने पूर्णपणे बदलून काढली आणि त्यासाठी कठोर आणि पारदर्शक न्यायव्यवस्था त्याने अंमलात आणली. पाटलीपुत्र येथे केंद्रीय न्यायालय होते. सर्व न्यायालयामध्ये त्याला सर्वात मोठे स्थान होते. गावामध्ये ग्रामसभा न्यायालयाचे काम करीत असत, तर त्याच्यावर संग्रहण, द्रोणमुख, स्थानीय आणि जनपद न्यायालय होते. विशेषतः या न्यायालयाचे दोन भाग होते, एक कंटक शोधन आणि धर्मस्थित. म्हणजे दिवाणी स्वरूपाचे जे अपराध आहेत ते धर्मस्थित न्यायालयामध्ये आणि फौजदारी स्वरूपाचे जे अपराध आहेत ते कंटक शोधन न्यायालयामध्ये आणले जात असे. आणि या न्यायालयाच्या प्रमुखाला व्यावहारिक किंवा न्यायकर्णिक असे म्हणत असत. व्यक्तीं भाऊबंदकीचा वाद, कर्ज, दरोडा, चोरी, संपत्ती, शेती हे जे खटले आहेत हे धर्मस्थित न्यायालयामध्ये चालत असे. त्याचा जो प्रमुख होता त्याला दंडाध्यक्ष म्हटले जात असे. तर व्याभिचार, बलात्कार, राजद्रोह, खून, न्यायभंग किंवा हत्या हे खटले कंटक शोधन न्यायालयामध्ये चालवले जात असे. आता हा न्याय देताना कशाचा आधार घेतला जात असे तर धर्म, व्यवहार, चारित्र्य, नीतिनियम आणि राजाचा आदेश यांचा आधार घेतला जात असे. त्याच्या काळामध्ये कठोर दंड व्यवस्था असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि गंभीर गुन्ह्यासाठी मग काय तर अग्निदिव्य करणे, जलदिव्य करणे, फटके मारणे, फाशी देणे, मृत्यूदंड देणे, एखादा शरीराचा भाग तोडणे, नुकसान भरपाई अशा प्रकारच्या शिक्षा त्या काळात दिल्या जात असत. आणि त्याच्यामुळे कठोर आणि पारदर्शक न्यायप्रणालीमुळे चंद्रगुप्ताने आणि मौर्य शासकांनी आपल्या न्यायदानाच्या बाबतीत प्रजेचा विश्वास संपादन केल्याचं विद्यार्थी मैत्रिणींनो आपल्याला दिसून येतो. आणि सर्वात महत्त्वाचा जो घटक की जो राज्याला स्थिर करतो तो म्हणजे आर्थिक विभाग किंवा महसूल विभाग. विशाल अशा मौर्य साम्राज्याच्या संचालनासाठी चंद्रगुप्ताने उत्कृष्ट प्रशासन व्यवस्था राबवली. मौर्य काळात प्रथमच महसूल व्यवस्थेची रूपरेखा तयार करण्यात आली. अर्थशास्त्रात वेगवेगळ्या कराचा उल्लेख मिळतो. राज्याची अर्थव्यवस्था शेती, पशुपालन व वाणिज्यावर आधारित होती. या काळात शेतकऱ्याकडून एकूण उत्पन्नाचा 1/4 ते 1/6 एवढा कर वसूल केला जात असे. आपल्याला लक्षात येईल की हा कर माफक होता, खूप अधिक नव्हता. त्याला भाग असे म्हटल्या जात असे. म्हणजे शेतीवरील कर हे राज्याच्या उत्पन्नाचे प्रमुख साधन असल्याचे विद्यार्थी मैत्रिणींनो आपल्याला दिसून येते. कौटिल्याने महसूल व्यवस्थेमध्ये कौटिल्याने महसूल व्यवस्थेचा उल्लेख आपल्या अर्थशास्त्र या ग्रंथात केलेला आहे. त्याच्यामध्ये काही प्रमुख कर त्याने कोणते सांगितलेले आहे बघूया. पहिला कर होता सीता, म्हणजे राजकीय जमिनीतून होणाऱ्या उत्पन्नावरचा कर. दुसरा भाग, शेतकऱ्यांद्वारे उत्पादित उत्पन्नाचा 1/6 भाग. तिसरा प्रवेश कर, म्हणजे बाहेरून जर कोणता व्यापार किंवा वस्तू येत असेल तर त्याला आयात कर म्हटल्या जात असे. नंतर निष्क्राम्य निर्यात कर, बली राजाला दिली जाणारी भेट ज्याला धार्मिक कर, सेतुबंध सिंचाई कर आणि विष्टी निशुल्क काम करणाऱ्यांवरचा कर. याशिवाय वणिक कर, पथकर, चारा कर, कुरणांवरील कर असे वेगवेगळे करही घेतले जात असे. आणि या कराच्या माध्यमातून राज्याच्या म्हणजे मग हा खर्च कशावर केला जात असे तर सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, सैनिकांवर होणारा खर्च, धार्मिक कार्य, शिक्षण, दान, मदत, सार्वजनिक मनोरंजन याच्यावर हा खर्च केला जात असे. म्हणजे जसं राज्याचे उत्पन्नाचे नियोजन होते तसे खर्चाचे सुद्धा नियोजन असल्याचे आपल्याला दिसून येते. या काळामध्ये संदेश वहन करण्यासाठी कबुतरांचा वापर केला जात असल्याचा लक्षात येतं. डाक पोहोचवणारे कर्मचारी सुद्धा आपल्याला जागोजागी असल्याचे दिसून येते. विशेषतः मौर्य काळात जनगणना या स्वतंत्र विभागाची सुद्धा व्यवस्था होती आणि त्यांच्या रेकॉर्ड म्हणजे जसं आपल्याकडे आपण रेकॉर्ड ठेवतो त्याप्रमाणे त्या काळामध्ये सुद्धा अशा प्रकारचे रेकॉर्ड असल्याचे आपल्याला दिसून येत जाई. विविध शहरातील विविध लोकांचे वेगवेगळ्या पद्धतीने माहिती गोळा करून त्याची नोंद ठेवल्या जात असल्याचे दिसते.
चंद्रगुप्ताने आपल्या शासनकाळात अनेक जनकल्याणकारी राबवली, त्याच्यासाठी सुद्धा त्याने स्वतंत्र विभाग निर्माण केलेला आपल्याला दिसून येतो. दळणवळणाच्या दृष्टीने अनेक रस्ते लावले, वृक्षे लावली, विहिरी खोदल्या, धर्मशाळा बांधल्या, शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी मोठा प्रकारचे जलसिंचनाच्या सुविधा त्यांनी केलेल्या आपल्याला दिसतात. या सर्व वैशिष्ट्यावरून आपल्याला हे लक्षात येते की चंद्रगुप्त मौर्य किंवा बाकीचे मौर्य शासक यांनी उत्कृष्ट अशी प्रशासन व्यवस्था निर्माण केलेली होती. विशेषतः चंद्रगुप्त मौर्य यामध्ये प्रामुख्याने वैशिष्ट्यपूर्ण ठरतो, कारण भारतामध्ये जी राजकीय अस्थिरता होती इसवी सन पूर्व 322च्या पूर्वी, ती राजकीय अस्थिरता त्याने दूर करून भारतामध्ये उत्कृष्ट अशी प्रशासन व्यवस्था निर्माण केली आणि जनतेच्या हितातच राज्याचे हित या कौटिल्याच्या सूत्रानुसार चंद्रगुप्ताने प्रजेच्या हिताकडे लक्ष दिले. आदर्श शासन यंत्रणा निर्माण करून कल्याणकारी योजना राबवल्या आणि म्हणून इतिहासामध्ये, विशेषतः प्राचीन भारतीय इतिहासामध्ये चंद्रगुप्ताच्या मौर्याचे प्रशासन हा भाग उल्लेखनीय महत्त्वाचा मानला जातो. धन्यवाद.